अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा सनसनाटी आरोप केले. त्यांच्या निशाण्यावर अर्थातच उपमुख्यमंत्री ajit pawar आहेत. मुंढवा जमीन खरेदी प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव असलं तरी सुद्धा नियोजन अजितदादांचं होतं असा खळबळजनक दावा त्यांनी केला आणि या व्यवहारामध्ये त्यांनी निलेश मगर या नव्या नावाची भर टाकली आहे. अर्थात निलेश मगर असतील, अजितदादांचे शिलेदार असतील किंवा अगदी रोहित पवार यांनी सुद्धा सगळे आरोप फेटाळलेले आहेत. काय घडलं दिवसभरात पाहूया.
मुंढवा जमीन खरेदी प्रकरणात पार्थ पवारांचं नाव आलं आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणीत भर पडली. या प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलेलं असताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आणखी एक सनसनाटी आरोप केला. अजितदादांना अंधारात ठेवून पार्थ पवारांनी 300 कोटींचा व्यवहार केला अशी चर्चा होती. मात्र या जमिनीवर 2018 सालापासून अजित पवारांचाच डोळा होता असा खळबळजनक आरोप अंजली दमानिया यांनी केला. या प्रकरणात दमानिया यांनी आज एक नाव घेतलं, ते म्हणजे राष्ट्रवादीचे तत्कालीन उपमहापौर निलेश मगर. शीतल तेजवानीप्रमाणे निलेश मगर यांचा रोलही महत्त्वाचा होता असा आरोप त्यांनी केला आहे.
हे जे डॉक्युमेंट आहे ते निलेश मगर जे पुण्याचे उपमहापौर होते त्यांनीच या जमिनीचा व्यवहार म्हणजे पॉवर ऑफ अटॉर्नी ही 2018 साली घेतली होती. निलेश मगर जे उपमहापौर होते पुण्याचे त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी कोणाकडनं घेतली होती?
मुंढवा जमीन प्रकरणात शीतल तेजवानींप्रमाणे निलेश मगर मोठे प्लेयर असल्याचं सांगत त्यांनी खरगे समितीपुढे चौकशी व्हावी अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. मात्र अंजली दमानिया यांनी केलेले सगळे आरोप निलेश मगर यांनी फेटाळले. वेळ पडली तर अंजली दमानिया यांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला.
आता याच्यातला रोल पार्थ अमेडियानंतर आता अजित पवारांवर पण आला पाहिजे, कारण हेच ते निलेश मगर जे तिथले उपमहापौर होते, ज्यांची मगरपट्टा नावाची जी मोठी तिथे हे आहे पुण्याला मगरपट्टा कन्स्ट्रक्शनचे हे डायरेक्टर आहेत आणि काय काय आहे त्याच्या मागचं ते हळूहळू सगळे खुलासे होतीलच.
ह्याच्यात कुठे खरेदी खत झालं नाही, कुठे पैशाची देवाणघेवाण झाली नाही आहे, कुठे चेक मी काहीतरी दिलं असेल ना त्यांना, तर ते कुठं निष्पन्न होत नाही आहे. आणि उगीच काहीतरी आरोप करायचे. मी मॅडमला पण विनंती करतो की नाही आहे आमचं काही. ज्या दिवशी जर तसं काही असतं तर नक्की आम्ही तुम्हाला सांगितलं असतं की बाबा ह्याच्यात हे असं झालंय, असं झालंय. अगदी प्लेन पॉवर ऑफ पॅटर्नी आहे.
दादांचे आमदार अमोल मिटकरी यांनी अंजली दमानिया यांचे आरोप बिनबुडाचे असल्याचं सांगितलंय. त्यांनी दमानिया यांचे सगळे दावे फेटाळून लावले. निवडणुकीपर्यंत या बाई मनोरंजन करत राहतील अशी टीकाही त्यांनी केली.
सकाळी उठायचं, अजितदादा डोळ्यासमोर ठेवायचे, त्यांच्या घरावर त्यांच्या मुलावर जाणीवपूर्वक आरोप करायचे आणि प्रसिद्धीच्या झोतात राहायचं. आता कोण power of attorney होतं, कोणाचा 18 वर्षापूर्वी डोळा होता, म्हणजे अशा प्रकारे काहीतरी अजितदादांना बदनाम करण्याकरता एक मोठं काहीतरी त्यांच्या मागं वलय उभं केलं गेलेलं आहे.
अंजली दमानिया यांच्या आरोपांना दादांच्या शिलेदारांनी उत्तर दिलंच, पण शरद पवारांचे आमदार सुद्धा मदतीला धावून आले. निलेश मगर यांच्यावर आरोप केल्यामुळे मगरपट्टा सिटीचे जावई अशी ओळख असलेले आमदार रोहित पवार चांगलेच आक्रमक झाले. मगर परिवाराच्या पाठीशी उभं राहताना अंजली दमानिया केवळ दोनच पक्षांवर आरोप करतात असा प्रतिआरोप त्यांनी केला.
नागरिकांचं मत आहे, सामाजिक कार्यकर्त्यांनी काम करत असताना भेदभाव न करता सर्वच पक्षांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे पुढे घेऊन आणले पाहिजे आणि त्याच्यावर सखोल चौकशी झाली पाहिजे. त्या जर सर्व पक्षाचे मुद्दे घेऊन आंदोलन करायला तयार असतील तर आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर राहून महाराष्ट्र हितासाठी आंदोलन त्या ठिकाणी करू.
दमानिया यांच्या आरोपांमुळे अधिवेशन काळात विरोधकांना आता आयता मुद्दा मिळाला. 2 दिवस दोन्ही सभागृहात हा विषय मांडणार असल्याचं ठाकरेंच्या शिलेदारांनी सांगितलं. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांनी नेहमीप्रमाणे संयत प्रतिक्रिया दिली.
ते आरोप म्हणजे तथ्य आहेत की नाही. आणि म्हणूनच तर आम्ही वारंवार बोलतोय की ह्याची साधी चौकशी का होत नाही आहे. ह्याची चौकशी जर झाली तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि त्यामध्ये हे स्पष्टता येईल की बुवा ह्याच्यामध्ये कोण योग्य आहे कोण अयोग्य आहे. पण चौकशीच करायची नाही, परस्पर क्लीन चिट द्यायची, परस्पर मंत्र्यांनीच खुलासा करायचं आणि संपूर्ण चौकशी एका वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा हा प्रयत्न आहे.
पार्थ पवारांचं आंदोलन त्यांच्याबद्दल सरकारने समिती नेमलेली आहे. समितीच्या निष्कर्ष निघाल्यावर विरोधक बोलतील ना, आता आधीच कसं बोलणार? पार्थ पवारांचं आंदोलन त्यांच्याबद्दल सरकारने समिती नेमलेली आहे. समितीच्या निष्कर्ष निघाल्यावर विरोधक बोलतील ना, आता आधीच कसं बोलणार?
सत्तेतील मित्रपक्ष भाजपनं याबाबत सुरुवातीपासूनच सावध भूमिका घेतली आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची तसंच चौकशी समिती स्थापन केल्याची आठवण भाजपचे नेते करून देत होते.
अंजलीताई सातत्याने आरोप करत असतात. अंजलीताईंच्या आरोपांमध्ये ते कागदपत्रही देत असतात. मला वाटतं की न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. ताई देखील यामध्ये कोर्टामध्ये गेलेल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणावरती मला जास्त कल्पना नसल्यामुळे मी काही बोलणं योग्य होणार नाही.
या संदर्भात स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, महसूल मंत्री महोदयांनी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. या संदर्भात समितीची देखील स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे चौकशी समितीचा अहवाल समोर आल्यानंतर कार्यवाही करण्यात येईल.
मुंढवा जमीन खरेदी प्रकरणापासून नामानिराळे राहण्याचा अजित पवारांचा प्रयत्न होता. मात्र अंजली दमानिया यांच्या नव्या आरोपांमुळे त्यांना नव्यानं स्पष्टीकरण द्यावं लागण्याची शक्यता आहे. Bureau report, ABP Majha.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.